सर, मला आजकाल खूप थकवा जाणवतोय.
अच्छा, ठीक आहे, मी तुम्हाला औषध तर देणारच आहे, पण यासोबत तुम्हाला ह्या 5 सवयी आत्मसात करायच्या आहेत. पहिली सवय म्हणजे डीप ब्रिदिंग, त्याला दीर्घ श्वसनाची एक्झरसाइज म्हटले जातं. यामध्ये तुम्हाला अतिशय सावकाश पद्धतीने छाती भरून श्वास घ्यायचा आहे आणि घेतलेला श्वास हळुवारपणे तो सोडायचा आहे. हे तुम्हाला 2 ते 3 मिनिटं करायचं आहे. याने तुमच्या मेंदूला जास्तीत जास्त ऑक्सिजनचा पुरवठा मिळणार आहे, ज्याने तुमचा थकवा कमी व्हायला मदत होईल. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही भरपूर पाणी प्यायला हवं. कदाचित तुमचं पाणी पिणं खूप कमी असेल म्हणून तुमची बॉडी डिहायड्रेटेड होऊन तुम्हाला थकवा जाणवत असेल. तिसरं म्हणजे तुमच्या डोळ्यांना तुम्ही विश्रांती द्यायला हवी. कदाचित टीव्ही किंवा मोबाईलचा अतिरिक्त वापर असल्यामुळे तुमचे डोळे थकून तुमच्या मेंदूवर सुद्धा ताण येतोय. ह्या प्रॉब्लेमच्या निराकरणासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर मी निरामय साधनेचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुमच्या समस्येचं तुम्हाला निराकरण नक्की मिळेल. चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही थोडीशी हालचाल करायला हवी. थकवा जाणवल्यानंतर जर तुम्ही 2 ते 3 मिनिटं चालले किंवा स्ट्रेचिंग एक्सरसाइज केली तर तुमच्या बॉडीचं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, याने तुम्हाला एनर्जी येते आणि तुमचा थकवा कमी व्हायला मदत होते. पाचवा आणि शेवटचा उपाय म्हणजे तुम्ही फ्रेश फळं खाल्ली पाहिजे. यामध्ये केळी, संत्रा, पपई, सफरचंद किंवा इतर ताजी फळं सुद्धा घेऊ शकता. याने नैसर्गिकरित्या तुमच्या शरीरामध्ये एनर्जी येईल आणि तुमचा थकवा दूर करायला मदत करेल.